तर आज आपण आपल्या या स्मार्ट टीव्हीवर आपला जो उपक्रम आहे डिजिटल अक्षर यात्रा, म्हणजे आपण काय करणार आहे, इंग्रजी टायपिंग आपण या स्मार्ट टीव्हीवरती कीबोर्डच्या साहाय्यानं शिकणार आहे. आता आपण टायपिंग कसं करायचं ते शिकलोय. आता ह्या टायपिंग करत असताना ते जे अक्षर आहेत त्या अक्षरांना इफेक्ट आपल्याला द्यायचे, म्हणजे अक्षर ठळक करायचं असेल, हां तिरकं लिहायचं असेल किंवा त्या अक्षराच्या खाली आपल्याला रेष ओढायची असेल, ते आपण काय करणार आहे आता इथं कसं करायचं ह्या गोष्टी त्या शिकणार आहोत. तर आता आपण नेहमी लिहिण्यासाठी कुठं जातो पहिल्यांदा, कोण सांगेल सुरुवात करायला कुठं जातो, कशात, कोणतं चिन्ह, कोणतं चिन्ह आहे, प्लस चिन्ह, कोणतं चिन्ह आहे, प्लस चिन्ह.
त्या ह्याच्यात चिन्हात वजा. वजा प्लस प्लस चिन्ह.
मग आता आपण या प्लस चिन्हावरती जाऊया. बघा गेलो. हा, आता इथं काय दिसतंय, आता इथून कुठं जायचं, W, very good. कोणत्या अक्षरावर जायचंय,
डब्ल्यू डब्ल्यू
डब्ल्यू
डब्ल्यू म्हणजे न्यू डॉक्युमेंट आहे, ते नवीन लिहिण्यासाठी आपण त्याचा वापर करत आहे.
करतो.
करतो.
याच्यावरती आपण गेलो. आता कुठं जायचं, Very good, blank म्हणजे लिहिण्यासाठी आपल्याला कोरा कागद पाहिजे, म्हणून आता आपण ह्या कोऱ्या कागदावरती जाऊया.
blank.
ब्लँक केलं. बघा आपल्या समोर आता एक कोरं कागद आलाय का, बघा येतोय अजून, हा गोल गोल फिरतोय, आला कोरं कागद.
हो. हो.
हा, आता आपल्याला काय करायचंय, आपण काही अक्षरं लिहिणार आहोत, ती लिहिलेली अक्षरं आपल्याला काय करायचे आहेत, एडिट करायचे आहेत. एडिट करायचे आहेत म्हणजे त्या अक्षरांमध्ये काय करायचं आहे, आपल्याला बदल करायचा आहे. अक्षर तीच, पण त्या अक्षरांचा आपल्याला काय करायचं आहे, अक्षराचा साईज बदलायचा असेल, अक्षरं ठळक करायची असतील, तर ते आपण कशामधून शिकतो, या एडिटमधून शिकतो. कशामधून शिकतो, एडिटमधून शिकतो.
एडिट.
तर आता आपण काय करूया, इथं थोडंसं आपण एक लिहिलेली फाईल ओपन करूया. मी बॅक जाते, बघा. हा, आता इथं लिहिलेली एक फाईल मी इथं ओपन केली. बघा इथं काय लिहिलंय आपण, A B C D E F G H I पर्यंत आपण इथं लिहिलंय.
F I.
हा, आणि हे जे आय पर्यंत आपण लिहिलेलं आहे हे आपण ह्या रेषेनं काय करतो, वर खाली करून घेतो. आता ह्याला आपल्याला काय करायचंय, एडिट करायला शिकायचंय. बघा एडिटमध्ये गेलो आपण, एडिटवरती क्लिक केलं,
हो.
हो.
कार्तिकी एडिटमध्ये क्लिक केल्यानंतर आता आपल्याला कुठं जायचंय, फॉन्टमध्ये जायचंय. कुठं जायचं, फॉन्टमध्ये.
फॉन्ट फॉन्टमध्ये.
फॉन्ट म्हणजेच अक्षरांचा आकार वाढवणे, अक्षरांची लिपी ठरवणे, अक्षरांचा रंग बदलणे. पुढे बघ, या पद्धतीनं आपल्याला इथं आता आपण शिकणार आहे. बघा इथं इथं आपल्याला स्क्रीनवर बी अक्षर दिसतंय, त्याच्या शेजारी आय अक्षर दिसतंय आणि त्याच्या शेजारी यू पण अक्षर दिसतंय.
हो. हो.
हो.
बघा बरोबर.
हो.
यूच्या पुढं एक रंगीत गोल आहे आणि त्याच्या पुढं ए आहे आणि त्या एच्या पाठीमागं रंग दिसतोय आपल्याला.
हो.
ह्या सगळ्या शब्दांचा आता आपण अर्थ शिकणार आहे.
हो.
तर पहिलं अक्षर बघा बी. बी म्हणजे बोल्ड. बोल्ड म्हणजे काय?
मॅडम दिसला पाहिजे.
ठळक करणं. बोल्ड म्हणजे काय करणं?
ठळक करणं.
ठळक करणं. हे लिहिलेलं मला काय करायचंय? ठळक करायचंय.
ठळक.
आधी मी हे साधं करते, नॉर्मल. आता नॉर्मल करून घेऊया आधी, थांबा एक मिनिट. हे लिहिलेलं जे आहे ते मी पहिल्यांदा नॉर्मल केलं. बघा बघा आता आपण हा बोल्डचा ऑप्शन इथं बघणार आहे. बोल्ड म्हणजे काय सांगितलं?
ए.
बोल्ड म्हणजे ठळक.
ठळक.
बोल्ड म्हणजे काय करायचंय?
ठळक.
ठळक करायचंय. बीचा अर्थ आहे बोल्ड. बोल्ड म्हणजे मला अक्षर ठळक करायचं आहे.
उजवी.
किंवा जर ठळक केलं असेल आणि ते काढून टाकायचं असेल तरी सुद्धा आपण बोल्ड बीचा वापर करू शकतो.
शकतो.
तर बघा आता मला ही सगळी अक्षरं काय करायची आहेत? बोल्ड करायची आहेत. म्हणजे कशी करायची आहेत?
बोल्ड.
ठळक. ठळक करायची आहेत.
ठळक.
बघा पहिल्यांदा मी इथं कर्सर नेला, कर्सर नेऊन लिहिलेली सगळी अक्षरं मी आता सिलेक्ट करणार आहे. झाली का सिलेक्ट?
हो.
हा, आता बघा मी ह्या बी वर क्लिक केलं.
हो.
बघा अक्षरांचा आकार वाढला का रे?
हो.
ठळक झाली का? मोठी दिसतायत बघा जराशी ठळक.
हो.
मग अशी छोटी होती, आता काय झाली? जराशी ठळक झाली. त्याचा रंग काय झाला?
हो.
जरा ठळक झाला.
ठ.
या पद्धतीने आपण हे ठळक करायला इथं शिकलोय. बघा ठळक झालं का? मगाशी जरा असं कसं दिसत होतं, त्याचा साईज थोडासा लहान वाटत होता आणि आता काय झालेला आहे?
हो.
मोठा. ह्याला म्हणायचं बोल्ड.
ह्याला.
कळलं का सगळ्यांना बोल्ड?
हो.
आता बघा ही सगळी अक्षरं मला सरळ लिहिलेली नको आहेत, तर मला ती तिरकी लिहायची आहे. मग तिरकी लिहिण्यासाठी हा I option वापरायचा आहे. आय म्हणजेच इटालिक. I म्हणजेच इटालिक.
इटालिक.
मग हा इटालिक ऑप्शन वापरून मी सगळी अक्षरं अशी तिरकी करू शकते. बघ जरा कार्तिकी, बघा तिरकी करायची, मला ही सगळी अक्षरं तिरकी करायची आहेत. काय करावं लागेल पहिल्यांदा त्यांना? काय करावं लागेल पहिल्यांदा त्यांना? सिलेक्ट करावं लागेल ना.
हम्म.
बघा सिलेक्ट केलं. आता आपण त्याला I म्हणजेच इटालिक करूया.
I.
कार्तिकी काय करूया?
इटालिक.
बघा बघा आता मी इटालिक वर दाबल्यावर काय होतंय तुम्ही बघायचंय. बघा आता मग मी जरा खाली घेते, घेतलं का? आता बघा आयुष, ह्या इटालिकच्या आय चिन्हावर मी दाबलो.
हा.
बघा काय झालं? काय झालं रे अक्षर?
तिरक.
व्हेरी गुड. अक्षर काय झाली?
तिरकी.
बघा मग अशी कशी होती? सरळ होती. आता आय दाबल्यामुळं काय झाली?
तिरकी इटालिक.
इटालिक झाली. आता मला इटालिक नकोय, काढून टाकायचे. काय करायला पाहिजे? पुन्हा सगळी सिलेक्ट करायची.
पुन्हा सगळी
सिलेक्ट करायची.
सिलेक्ट करूया, सिलेक्ट करूया.
सिलेक्ट होईना.
सिलेक्ट केल्यानंतर बघा मी आय काढून टाकला. बघा पुन्हा आहे अशी सरळ झाली का?
हो.
झाली. ओके, अशा पद्धतीनं आय म्हणजेच इटॅलिकचा आपण वापर करायला शिकलो. समजलाय का सगळ्यांना?
हो.